हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची प्रतिपदा तिथी आहे. दुपारी 2:48 द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो, आजचे अनुराधा नक्षत्र आहे. दुपारी 1:56 ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, अतिगंड योग आहे. सकाळी 10:43 सुकर्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, आजचे भवकरण आहे. दुपारी 2:48 बालवकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4:01 कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि चंद्र वृश्चिक राशीत असतील, गुरु कर्क राशीत तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, आज सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर या जातकांना ही साडेसाती शुभ असेल की अशुभ हे जाणून घ्यायचे असेल तर आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषाद्वारे आपल्याला जाणून घ्यावं लागेल. जर शनिदेव आपल्याला अशुभ असेल तरच आपल्याला त्यांची धार्मिक सेवा करायची आहे मित्रांनो. शुभ असेल तर काही करण्याची गरज नाही. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 6:51 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 5:58 असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. सध्या अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ 10 नोव्हेंबर पासून तर बुध ग्रह हा 15 नोव्हेंबर पासून अस्तंगत होत चाललेला आहे. वक्री ग्रहांमध्ये सध्या शनी ग्रह 13 जुलैपासून तर गुरु ग्रह हा 11 नोव्हेंबरपासून वक्री होत चालला आहे. तर असे हे दोन्ही ग्रह आपल्याला काय फळ देणार आहेत हे सुद्धा ज्योतिषी आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे समजावून सांगतील मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हरोम शिव शिव शंभू राज्ञया प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वासू नाम सहस्रे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्षे भृगुवासरे अनुराधा नक्षत्रे अतिगंड योगे बहुकर्णे प्रतिपदा शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10 वाजून 43 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा, यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23, 25, 26, 27, 30 डिसेंबर दिनांक 2, 5, 12, 13, 14, 15 आणि 16. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 21, 23 आणि 26 डिसेंबर दिनांक 2, 5 आणि 8. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 25, 27, 30 डिसेंबर दिनांक 2, 8, 13 आणि 16. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 27 डिसेंबर दिनांक 8 आणि 15. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 21, 23, 26, 27, 30 डिसेंबर दिनांक 5, 12 आणि 15. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 22, 23, 25, 26, 27, 30 डिसेंबर दिनांक 2 आणि 5. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 27, 28 डिसेंबर दिनांक 5 आणि 6. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले डिसेंबर दिनांक 3, एकमेव मुहूर्त आहे मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक 26, 27, 28, 30 डिसेंबर दिनांक 5. यामध्ये आपण फक्त महादेवासाठी प्राणप्रतिष्ठा करू शकता, अर्थात शिवलिंग आणि महादेवाच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता.
पण ते विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. आणि यानंतरही आपल्याला या मूर्त्यांवर रुद्राभिषेक घेणे अत्यंत गरजेचे आहे. तेव्हाच अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती ह्या जागृत राहतात मित्रांनो, अन्यथा यांना खंडित समजले जाऊन यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा गरज असेल तरच आपण आपल्या देवघरामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो घटस्थापना पुरुष कुलदेवतेची आपल्याला करायची आहे आजपासून षष्टीपर्यंत, प्रतिपदा ते षष्टीपर्यंत. तर जे काही आपल्या घराण्याची कुलदेवता असेल, पुरुष कुलदेवता, त्यांना घटावर बसवायचं आहे मित्रांनो आपल्याला. सकाळी 10:30 वाजण्याच्या आत, सूर्योदयापासून 10:30 वाजण्याच्या आत आपल्याला हे कर्मकांड करायचं आहे मित्रांनो. जर आपल्याला आपली पुरुष कुलदेवता माहीत नसेल तर मग आपण महाराष्ट्राची कुलदेवता श्री खंडोबा मल्हारी मार्तंड यांना आपण घटी बसवायचं आहे मित्रांनो. आणि जोपर्यंत आपली कुलदेवता आपल्याला माहीत नाही तोपर्यंत याच पद्धतीने आपल्याला मल्हारी मार्तंडची सेवा करायची आहे मित्रांनो. याला देवदिवाळी देखील म्हटलेले आहे मित्रांनो, कारण त्रिपुरासुराचा वध.